नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत 28 नोव्हेंबर या दिवशी भारतात घडलेले तीन अत्यंत महत्त्वाचे ऐतिहासिक टप्पे. घटना 1, संविधान सभेचे सत्र, 28 नोव्हेंबर 1947. देश स्वातंत्र्याच्या नव्या मार्गावर होता आणि दिल्लीमध्ये भरली होती संविधान सभेची एक महत्त्वाची बैठक. इथेच आपल्या संविधानाच्या अनेक महत्त्वाच्या कलमांवर चर्चा झाली, ज्याने पुढे आपल्या लोकशाहीची पायाभरणी मजबूत केली. घटना 2, morarji Desai उपपंतप्रधान. 1960मध्ये हाच दिवस भारतीय राजकारणातील अत्यंत प्रभावी व्यक्तिमत्व morarji Desai यांची उपपंतप्रधानपदी नियुक्ती झाली. हा भारतीय राजकीय इतिहासातील एक मोठा टप्पा ठरला. घटना 3, अर्जुन रणगाड्याचे सैन्यात स्वागत. 28 नोव्हेंबर 1997. भारताच्या संरक्षण इतिहासात हा दिवस सुवर्णाक्षरांनी लिहिलेला, कारण आजच भारताचा पहिला स्वदेशी विकसित रणगाडा अर्जुन टँक अधिकृतपणे भारतीय सैन्याकडे सुपूर्त झाला. Make in Indiaचा अभिमान. म्हणून मित्रांनो, 28 नोव्हेंबर हा दिवस लोकशाही नेतृत्व आणि स्वदेशी सामर्थ्याचा अद्भुत संगम आहे. अशाच आणखी ऐतिहासिक घटनांसाठी लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका.